आज आपण काही महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन देखील केलंय. विशेषतः जवळपास दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाची प्रकल्प, ज्यामध्ये शाळा आहे, हॉस्टेल आहेत, दवाखाने आहेत, वेगवेगळ्या शासकीय इमारती आहेत आणि यासोबत एक अत्यंत आपला महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत आणि दिवसा बारा तास वीज द्यायची हा आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि त्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. यवतमाळ जिल्ह्याने पस्तीस मेगावॅटचे प्रोजेक्ट हे पूर्ण केले आहेत. चौदा हजार शेतकऱ्यांना आता दिवसा बारा तास वीज मिळणार आहे. पण डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत यवतमाळ जिल्ह्यातल्या शंभर टक्के शेतकऱ्यांना दिवसा बारा तास मोफत वीज ही देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय आणि त्या दृष्टीनं आपलं काम चाललंय.